लोकसहभागातून महापालिकेच्या 14 शाळांवर उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पांचे आयुक्त अभिनव गोयल यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. महापालिकेच्या विद्युत विभागातर्फे पहिल्या टप्प्यामध्ये कल्याण डोंबिवलीतील 14 शाळांमध्ये 50 किलोवॅट क्षमतेचे सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारण्यात आले असून त्यासाठी 25 लाखाहून अधिक खर्च आला आहे. नामांकित व्यक्ती, संस्था, बांधकाम विकासक आणि इलेक्ट्रिक संघटना तसेच यासाठी मिशन मोडवर काम केलेल्या विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत भागवत आणि त्यांच्या संपूर्ण टीमचेही आयुक्तांनी विशेष कौतुक केले. यासमयी वीज बचतीचा संदेश देऊन विद्युत विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी बनवण्यात आलेल्या विशेष टी शर्टचेही यावेळी आयुक्तांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला शहर अभियंता अनिता परदेशी, उपायुक्त संजय जाधव, रमेश मिसाळ, शिक्षणाधिकारी विजय सरकटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आज आपण आपले महानगरपालिकाची 14 शाळांवर सौर ऊर्जा प्रकल्प निर्मिती याचं उद्घाटन केलेलं आहे. हे सगळे 14 प्रकल्प आपले CSR मार्फत करण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये काही डेव्हलपर्स, काही सोशल ऑर्गनायझेशन्स, त्याचबरोबर काही इंजिनिअरिंग चे लोक, त्या सर्वांनी मिळून याच्यामध्ये हातभार लावलेला आहे. एकंदरीत 50 किलोवॉट क्षमतेची सौर ऊर्जा निर्मिती या ठिकाणी होणार आहे आणि जवळजवळ 25 लाख रुपयाची CSR निधी आपण याच्यामध्ये उभं केलेली आहे. याच्यात नक्कीच क्लीन एनर्जी आणि सौर ऊर्जा प्रकल्प जे आपण चालू करतो आहे त्याच्यामध्ये भर पडेल आणि आपलं जे पर्यावरण आहे ते स्वच्छ करण्यामध्ये आपण एक पुढाकार या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानिमित्त आपलं शिक्षण विभाग, इलेक्ट्रिकल डिपार्टमेंट आणि जेवढे ऑर्गनायझेशन्स आहे ज्यांनी याच्यामध्ये हातभार लावला आहे त्यांच्या मी मनापासून अभिनंदन करतो.